महाविकास आघाडीची पत्रकार परिषद सुरू आहे.
तेव्हा तिथे आघाडी मजबूत होत आहे, कुठे NCPची टाकली तिथे मजबूत आहे. आमची ताकद त्यांना मिळावी, त्यांची ताकद आम्हाला मिळावी, हा माझा प्रयत्न आहे. आणि मला वाटते की आम्ही बरोबर वाटाघाटी करू, कारण की नागपुरातले सर्व लोकल लोक ज्यांना याचा अनुभव आहे, म्हणजे प्रभाग प्रभाग माहीत आहे, प्रभागातला उमेदवार माहीत आहे, प्रभागातली एकूण एक परिस्थिती माहीत आहे, असे लोक चर्चा करत आहे आणि म्हणून त्याच्यातून निष्कर्ष बरोबर निघेल.
किती जागांची निश्चिती झाली आहे आपली नेमकी पूर्ण एकत्रित?
जवळपास काल आम्ही 12 जागांवर राष्ट्रवादीची निश्चिती झाली आहे, 7, 8, 9 जागांवर रात्रीपर्यंत शिवसेनेची झाली आहे आणि मग रात्री जास्ती वेळ झाल्याने आम्ही थांबलो. आज पुन्हा आम्ही चर्चा करून समोरचा प्लॅन करू.
129 राहते तुमच्या गणितानुसार, तेवढ्या जागा काँग्रेस लढणार आहे का?
हो, काँग्रेस 151 लढू शकते. आमचे उमेदवार तयार आहेत, परंतु आम्ही आमच्या उमेदवारांना आतापर्यंत AB form दिलेले नाही. आम्ही यांच्याशी वाटाघाटी करू, जिथे यांना जितक्या जागा सोडायच्या त्या उमेदवारांना आम्ही समजवून या पक्षासोबत लावून समोरची आघाडी करू.
12 आणि 12 आणि 12 आणि 9 म्हणजे 21 जागा झाल्या, म्हणजे 130 जागांवर काँग्रेस लढणार.
असं आहे, आता 130 आहे उरलेल्या. होऊ शकतो आम्ही बहुजन वंचितलाही देऊ शकतो ना, वंचित आघाडीला देऊ शकतो आम्ही त्याच्यातल्या जागा, काही रिपब्लिकनवाल्यांना देऊ शकतो आम्ही त्याच्यातल्या जागा. तर जशी परिस्थिती येईल त्या परिस्थितीत समविचारी पक्षांना सोबत घेऊन लढण्याचा आमचा निश्चय आहे.
तुमचे उमेदवार दुसऱ्या पक्षाकडून ताकदवर ठिकाणी असल्यास लढण्याची तयारी काही झाली आहे का? तशा अनुषंगाने काही चर्चा झाली आहे का?
असं आहे की कोणता उमेदवार कुठे लढतो, प्रत्येक पक्षाजवळ उमेदवार आहे आणि आम्हाला.